नमस्कार. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आपल्याला इंटरेस्टिंग अशी आता गोष्ट पाहायला मिळणार. इथे राजेशला बँगलोरला पाठवण्याचा अर्णवने प्लॅन केला. त्याला सांगू लागतो, महत्त्वाचं काम आहे, मला मदत कर, तू बँगलोरला मागे गेला होता तसं आत्ताही जा. पण राजेश हा काही धुतल्या तांदळासारखा किंवा एका पाण्याने न्हाणलेला नाही, तोही एकदम बारा गावचं पाणी पिलेला एकदम हुशार माणूस. त्याने लगेच आयडिया केली की मी माझ्या बायकोला घेऊनच जाईल. दरवेळेला तिला सोडून जातो, ती बिचारी प्रेग्नेंट आहे, तिची काळजी घ्यायची जबाबदारी माझ्यावरती आहे आणि माझ्या बायकोला दरवेळेला मी असं सोडून नाही जाऊ शकत. एक काम कर, दोन तिकीट काढ, मी माझ्या बायकोला घेऊन बँगलोरला जातो. अंजलीला बरं वाटतं, माझी इतकी काळजी माझा नवरा करतोय आणि दरवेळेला माझ्यापासून दूर राहतो, ह्या वेळेला राहायला तयार नाही. ही गोष्ट ऐकून तिला इतकं छान वाटतं. इथे अर्णवचा हट्ट असतो की माझ्या या ताईची तब्येत बरी नसते, ती प्रेग्नेंट आहे, तिला एवढा लांबचा प्रवास वगैरे होणार नाही, तर तू आत्ता ह्या वेळेला जाऊन ये, नेक्स्ट टाईम मग मी तुला पाठवणार नाही. पण त्याचा हट्ट असतो, नाही, मी माझ्या बायकोला सोडून कुठेही जाणार नाही. ह्या गोष्टीचा राग इथे अर्णवला इतका येतो, तो निघून बाहेर जातो. आणि हे पाहिल्यानंतर लगेचच अंजली तिच्या भावाची समजूत काढण्यासाठी त्याच्या मागे मागे जाऊ लागते. माझा भाऊ ह्या वेळेला जास्तच राग भरला आहे. आणि ही गोष्ट आता वल्लवीला इतकी आवडते, खरंच जावई बापू तुम्ही किती हुशार आहात, किती काळजी घेतात मग आमच्या अंजलीची, मला ना हे खूप आवडलं. एकदम असंच वागत जा तुम्ही, तुमच्या मनात आलं तेच करायचं, अजिबात अंजलीला सोडून कुठे जायचं नाही. आणि मग हॅपी दसरा म्हणत छान प्रकारे आशीर्वाद इथे वल्लवी राज राजेशला देत असते. इथे मात्र राकेश ती गोष्ट आठवत असतो जेव्हा त्याने आपट्याचं पान घेण्यासाठी इथे हात पुढे करून पटकन ईश्वरीचे हात पकडले होते. ते क्षण सारखं आठवून आठवून त्याला इतकं भारी वाटत असतं. अशीच एक दिवस इंदुरी माझ्याकडे येईल ह्या गोष्टीचा त्याला आनंद होत असतो. इथे मात्र अर्णव राग भरलेला असतो, त्याची समजूत काढण्यासाठी अंजलीताई घाईघाई आली आली आलेली असते आणि ते विचारू लागते की तुला राग आला का यांचा, बघ ना तुला कशी माझी काळजी आहे तशीच मामालाही आहे, माझी किती काळजी करतात तशी यांना पण वाटू शकते ना रे, त्यांच्या बाळाची होणारी आई आहे मी, त्यांनी माझ्या बाबतीत अशी काळजी दाखवणं साहजिक आहे, आणि तू रागवला आहेस का असं तेव्हा अंजली इथे अर्णवला विचारत असते. तर तो म्हणू लागतो, नाही गं ताई, तुझ्यावर कशाला रागवेल मी. मग तो तिला म्हणू मग ती त्याला म्हणू लागते, जर रागवलं नाही तर एक स्माईल कर, मग मी जाते. मग तो छान स्माईल करतो आणि ताई निघून गेल्यानंतर त्याला खरंच स्वतःचा इतका संताप होत असतो. या अशा विचित्र परिस्थितीत तो अडकला, एकीकडे बायको एकीकडे बहीण आणि हा समोर असलेला हा निर्दयी राक्षस, काय करावं त्याचं डोकंही चालत नाही. इथे ईश्वरीला मात्र ते क्षण आठवतात जितक्या वेळा त्याने जवळ येण्याचा प्रयत्न केला आणि ते सगळं आठवून तिला इतकी चीड येत असते ना त्या राकेशची, त्या नराधमाचं काय करावं असं तिला असं वाटू लागलेलं असतं. दरवेळेला इथे अर्णव सर आपल्याला वाचवायला येणार नाही ही गोष्टही तिला जाणवते. त्याच्यासाठी आता आपल्यालाच असं निष्ठोर कष्टोर आणि समोरच्याला आल्याला आलेल्या परिस्थितीवरती असं सामोरे जायची ताकद आता आपल्याला स्वतःला मिळवावी लागेल. इथे ईश्वरी तोच विचार करते. आला आला हा नराधम तिच्या मागे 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 हॉल हॉ गार्डनमध्ये ती जिथे उभी असलेली असते तिथे. आता तो तिला एक ऑफर देत आहे की तुझं लग्न झालं आहे, मलाही माहिती आहे तुझ्या नावापुढे अर्णव असं नाव आहे, माझंही लग्न झालेलं आहे, पण मला काय वाटतं आपण दोघांनी समजूतदारपणा दाखवायला हवा आणि तू माझी इच्छा पूर्ण कर, मी तुझी करतो, असंच आपला खेळ चालू ठेवूया आणि तू अर्णवची बायको बनून राहा, मी अंजलीचं नवरा बनून राहील, पण याला हरकत काय. ईश्वरीने ही गोष्ट ऐकलं तिला इतकं घाणेरडं वाटतं. ती त्याला म्हणते इतके घाणेरडे विचार तुझे आहे ना, हे इथल्या इथं थांबवणे तर तुझं थोबाड इथे फोडून ठेवल. आणि तो तिला म्हणतो अशी भाषा नाही बोलायची, तुझ्यावर मी किती जीव लावतो, किती प्रेम करतो, माझी ऑफर स्वीकारायला काय हरकत आहे तुला, किती छान ऑफर आहे, आपल्या दोघांच्या इच्छा पूर्ण होत राहतील, आपण दोघं एकमेकांच्या जवळ पण येऊ शकतो आणि ह्या घरात तू अर्णवची बायको बनून राहशील, मी अंजलीचा नवरा बनून राहील, किती सोपं आहे हे सगळं, कशाला अवघड करून ठेवत आहेस. इथे मात्र ईश्वरीचा इतका संताप होतो, तिची अजिबात कॅपॅसिटी राहिलेली नाही त्या समोरच्या माणसाशी बोलण्याची किंवा त्याला काहीतरी समजवण्याची. तिथून ती पटकन पळ काढते आणि तो तिच्याजवळ येऊ यायचा प्रयत्न करत असताना तो धक्का देत त्याला ती त्याची तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे घरी सगळेजण ईश्वरीच्या दसऱ्याचे फोटो पाहत असतात, त्यांच्या आरतीचे फोटो पाहत असतात. खरं तर अंजलीताईने हे फोटो नमुताईला टाकले. खरंच आपली ईशू किती आनंदी दिसते या फोटोंमध्ये, ही गोष्ट ती बाबांना आईला दाखवत असते. चला आपल्या पोरीचा संसार सुखाचा चाललेला आहे, दिसतंय इथे सगळं, ती आनंदी दिसते. या गोष्टीची ईश्वरीच्या आईला खूपच समाधान असतं. तिच्या वडिलांनाही हे फोटो पाहून खूप छान वाटत असतं. त्याबद्दल हे सगळेजण बोलताय. आता योग्य मार्गावर चालली आहे आपली ईश्वरी, तिचा संसार सुखाचा झाला का आपल्याला कसलंही टेन्शन राहणार नाही. आपली एक मुलगी छान प्रकारे सुखी संसारात रमली. इथे मात्र आता जयुताई म्हणतात की तुला काय माहिती ती सुखी संसारात आहे की नाही, तिचं खरंच खरं तर सुखी संसार हा राकेशसोबत झाला असता. त्या अर्णवला ती अजिबात आवडत नाही, अर्णव तिला आवडत नाही आणि न आवडणाऱ्या व्यक्तीसोबत सुखी संसार कसा तुम्ही इमॅजिन करताय. मला त्या राकेशची इतकी कीव येते, बिचारा कसा असेल, कुठे असेल, त्याच्यावर झालेला अन्याय आठवला की माझ्या डोळ्यात टचकन पाणी पण येतं. हे असं बोलताना बिचारी रडू पण लागते. इथे ईश्वरीची आई समजून सांगत असते की काही गोष्टी आपल्या हातात नसतात, झालं गेलं गंगेला मिळालं, एक ना एक दिवस तो सावरेल, स्वतःला सांभाळेल. नम्रताला इथे इतका राग येतो, ती म्हणते जय आत्या तू विचार कर ना, लग्न झाल्यापासून ईश्वरीचा तो माणूस इथे नाही आहे, कुठे गेलाय माहीत नाही. एक दिवस रस्त्यावर भेटला होता, त्याची अनन्य दशा झालेली होती, आईने त्याला पैसे दिले, तो पैसे घेऊन गेला, तो गेला, परत आलेलाही नाही.
कसली अवस्था झाली आपली पण निशूची अशी भिकारडी अवस्था झाली असती त्याच्यासोबत लग्न करून. त्यावेळेला अशी नम्रता बोलते त्या जयू आत्या म्हणते तिची ते ती त्याच्या आयुष्यात जर असती तर त्याची अशी अवस्थाच झाली नसती, त्याचा ब्रेकडाऊन झालाच नसता, त्याचं मन दुखावलं, तो सगळ्या गोष्टीत हारत गेला, कामात लक्ष राहिलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर असे दिवस आले. ईश्वरीशी लग्न झालेलं असतं तर त्याचा संसार सुखाचा चालू असता. मला खरंच राकेशची फार कीव येते असं म्हणत तिथे जयू आत्याला रडू येत असतं. रूममध्ये ईश्वरी पळून आलेली असते, कारण तिला त्या राकेशचा स्पर्शही अजिबात सहन होत नाही. तिने त्याने याच्या अगोदरही कितीतरी वेळा तिला हात लावण्याची एकही संधी सोडलेली नव्हती, तिच्याजवळ जाण्याची एकही संधी सोडलेली नव्हती. ते क्षण ती आठवते. आता तिला त्या गोष्टींची इतकी किळस येत आहे आणि काय करू, कसं झटकू होतो स्पर्श हे तिला कळत नाही. तिच्या अंगाला तो झालेला स्पर्श, त्याच्या हाताने त्या ती ती जेव्हा जखमी होती तेव्हा पायाला केलेला स्पर्श, सगळं काही ती आठवते आणि अगदी तिला नको नकोसं होऊन जातं. समोरच्या माणसाचं काय करू काय नाही असं तिला आता इथे वाटत असतं. पण ती म्हणत असते मी इतक्या वेळा खचून जाऊ शकणार नाही, तो आता मला रोज भेटणार, रोज दिसणार, रोज असे घाणेरडे प्रकार तो करत राहणार आणि मी जर घाबरत राहिले आणि माझं डर त्याला जर कळलं तर मग तो आणखी जास्त हिंमत करत राहील. मला आता हिंमतची जास्त गरज आहे. हिंमत करून त्या नराधमाला जवळ येता क्षणी त्याचा वध करणं, त्याच्या प्रत्येक गोष्टीचा विरोध करणं हाच एक पर्याय आहे. आणि तो जेव्हा माझ्या आजूबाजूला जर येईल तेव्हा त्याला मी इतका स्वबळावर इतका विरोध करायला हवा की तो समोरचा घाबरून गेला पाहिजे. देवाला ती म्हणते मी अर्णव सरांना खरंच किती वाईट समजत होते, मला ते क्षण आठवून वाईट गिल्टी वाटतं की मी इतके वाईट प्र प्रमाणे वागले सरांसोबत. सर माझा नवरा म्हणून नाही तर एक मित्र म्हणून चांगले माणूस होऊ शकतात. आम्ही दोघं एकाच रूममध्ये राहतो, पण नवरा म्हणून मी त्यांना मान कधीच देऊ शकणार नाही. हे ऐकल्यानंतर इथे अर्णवला वाईट वाटतं, पण ती म्हणत असते की आमची मैत्री तर राहू शकते ना, आम्ही याच्या अगोदर चांगले मित्र मैत्रीण होतो, त्याप्रमाणे मी माझं पुढचं आयुष्य घालवू शकते, मला आवडेल त्यांच्यासोबत मैत्रिणी असं आयुष्य जगायला. असं ती जेव्हा बोलते त्यावेळेला खरंच अर्णवलाही इतकं छान वाटतं आणि त्याला मनातले मनात वाटतं की तू जरी माझ्यावर प्रेम करत नसली तरी मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मी करत राहील, एक ना एक दिवस तुला त्याची जाणीव नक्की होईल. इथे मात्र देवाच्या समोर उभं राहून ईश्वरी देवाला प्रार्थना करते की आमचा सुखाचा संसार नाही पण मैत्री तर होऊ शकते, मैत्रीचा संसार आम्ही दोघंजण मिळून करू शकू, अशी देवा मला बळ दे, असं म्हणत ती देवासमोर हात जोडून उभी राहते. राकेशची मात्र इथे जीवाचा फळफळाट जळफळाट जे काही असतं ते सगळं झालेलं असतं. ह्या अर्णवमुळे माझी इंदुरी जिलेबी माझ्या हातातून निसटली, पण आता मी तिला मिळवण्यासाठी हवे ते प्रयत्न करेल, अगदी ती माझ्या ह्या मिठीमध्ये येऊन मला बिलगेल असे काहीतरी प्रयत्न आता तो करणार आहे. इथे मात्र ईश्वरी अर्णवला आलेलं पाहते आणि ती म्हणते, तुम्ही कधी आलात, मी तुम्हाला पाहिलंच नाही. मग ती सांगू लागते की मी बाहेर असताना माझ्याजवळ हा राजेश आला, त्याने मला अशी ऑफर दिली की तू ती अर्णवची बायको आणि मी अंजलीचा नवरा बनून राहून आपल्या दोघांच्या इच्छा नेहमी एकमेकांसोबत पूर्ण करू आणि दोन्ही संसार सुखाचे चालवू. ही गोष्ट ऐकल्या मला इतकं घाणेरडं वाटलं ना, मला असं झालं काय करू आणि काय नाही. त्यावेळेला तो अर्णव म्हणतो, त्याने तुला स्पर्श केला का? ती म्हणते, स्पर्श करण्या अगोदरच मी पटकन पळून आले, पण आता हे रोज रोज होत राहणार, पण मी ठरवलं आहे आता घाबरायचं नाही, लढायचं, समोरच्याचं हातपाय मोडायचे असं ठरवलेलं आहे. आणि मी जर घाबरून गेले तर तो माझ्याकडे आणखी आणखी जास्त प्रयत्न करेल घाबरायचं, पण मी ठरवलं आता त्याच्याशी लढायचं. ती जेव्हा मागे वळून पाहते, अर्णव तिच्याशी पाहून हसत असतो, तेव्हा ती म्हणते, तुम्ही काय एवढे हसताय, मी इथे चिडली आणि तुम्हाला हसायला येत आहे? तेव्हा तो म्हणू लागतो की तू चिडली आहे पण मला हसायला येत आहे, कारण तुझी जुना मोड चालू झाला आहे आणि तू जुन्या मोडमध्ये गेल्यावरती किती बडबड करतेस आणि एवढी बडबड ती जुनी आपली ईश्वरीच करायची. तर तो म्हण ती म्हणते, मी जर जुनी ईश्वरी ऑन झाले तर तुम्ही ऑन व्हाल, तुम्हीही भडकूचंद आहात, छोट्या छोट्या गोष्टीहून तुम्हाला भरपूर राग येतो. असं म्हणता क्षणी तो तिचं बोट पिरगळतो आणि म्हणतो की माझ्यासमोर असं पॉईंट आउट करून बोट उभं राहायचं नाही, मला खूप चिड येते. तेव्हा ती म्हणते, पाहिलं ना भडकूचंद भडकला ना. तेव्हा दोघांमध्ये तिथे लहान मुलांसारखी भांडणं होतात आणि ईश्वरी अगदी हसू लागते की खरंच तुम्ही किती लहान मुलांसारखं वागताय. आणि तिच्या बोटाला त्याने पिरगळलं म्हणून त्याला वाईट वाटतं, त्याला फुंकर मारू लागतो आणि ती त्याला सांगते, अहो मोडलं नाही ते पिरगळले फक्त, फुंकर मारून काय होणार आहे. मग दोघंही हसतात आणि एकमेकांना मग साथ निभवायची वचनं देतात. पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार, ईश्वरीने चहा ठेवलेला असतो, सगळ्यांना चहा वाटत असते, स्वतःचा चहा बाकी असतो. त्या पातेल्यामध्ये याने दोन ड्रॉप टाकलेले आहे, तेही गुंगीचं औषध. त्याला मजा घ्यायची आहे ईश्वरीच्या गुंगीच्या औषधाची. पण इथे अर्णवचे जेव्हा हे लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, हा राजेश गालातली गालात एवढा हसतोय म्हणजे यांनी नक्कीच चहामध्ये काहीतरी मिसळलं असेल, त्याला पुराणी आदत आहे चहामध्ये काहीतरी मिसळण्याची. आणि ईश्वरी ते चहा पिणार असते, त्या क्षणाला तिथे अर्णव जातो आणि तिला चहा पिण्यापासून थांबवतो आणि तिला म्हणतो, ईश्वरी हा चहा तू पिऊ नकोस, हा चहा आपल्या जिजूंला दे. तर ती म्हणते काय? मग सगळ्यांसमोर इथे आता अर्णव चांगलीच गोची करतो त्या राजेशची. राजेशचा हसणारा चेहरा पाहून त्याला इतका संताप होतो. मग तो त्या चहाच्या कप्पाला ईश्वरीच्या हातातनं घेतो आणि त्या राजेशच्या समोर जाऊन उभा राहत त्याला सांगू लागतो की हा चहा तुझ्यासाठी आहे, तू प्यायला हवास. मग तो म्हणतो, माझ्याकडे माझा ऑलरेडी चहा आहे, तर मी ईश्वरीचा चहा का घेऊ? तर तो सांगू लागतो, मी सांगतोय तुला प्यायला तर तुला तो प्यावाच लागेल. इथे दोघांमध्ये समोरासमोर भांडणं होऊ लागतात. आता हा राजेश इतका चालाक आहे, चहाचा काप कप तो धुडकवून लावतो आणि चहा सांडवून देत स्वतःला त्या चहापासून वाचवतो. आता पुढे येणारा नवीन ट्विस्ट आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे, तेव्हा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबची बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचेल. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.